पितृ पंधरवाड्यात कावळा शिवण्याची आपण वाट का पाहतो गाईला मागून नमस्कार का करतात माणसाच्या दहाव्या व तेराव्याला पितृ पंधरवाड्यात कावळेच का यावे लागतात यमुनेच्या तिरी श्राद्ध का करतात व का करावे दशरथ महाराजांचे निधन झाले तेव्हा राम सीता व लक्ष्मण वनवासात होते त्यामुळे रामाला आपल्या वडिलांचे कोणतेच कार्य कराव्यास मिळाले नाही रावण वध करून राम राजेवर बसले तरी सुद्धा रामाने वडिलांचे श्राद्ध केले नव्हते एकदा राम व सीता जंगलातून जात असताना एका तळ्यामध्ये आकाशातून फार मोठी वस्तू त्या तळ्यात पडते राम जवळ जाऊन बघतो तर तो स्वर्गातून पडलेला यक्ष असतो तो रामाला सांगतो की दशरथ महाराजांना मुक्ती मिळालेली नाही कारण त्यांचे क्रियाक्रम व्यवस्थित झालेले नाही राम घरी येतो व वडिलांचे श्राद्ध करायचे आहे त्याची तयारी करण्याची आज्ञा देतो ही गोष्ट जेव्हा राजपुरोहितांच्या कानावर जाते तेव्हा ते पुरोहित सांगतात की स्वकमाईच्या पैशाने क्रियाक्रम केले तरच महाराजांना मुक्ती मिळेल राम व सीता महाराजांचे क्रियाक्रम करण्यासाठी यमुना नदीच्या किनारी येतात सकाळी राम सीतेला यमुना किनारी बसून गावात काही मिळते का बघण्यास जातो दुपारची बाराची वेळ होते तरी राम परत येण्याचे कोणतेच चिन्ह दिसत नसतात मध्यान्ह टळायला लागते या चिंतेत सीता व ब्राह्मण बसलेले असतात त्याच वेळेला नदीतून दशरथ महाराजांचे दोन्ही हाताची ओंजळ बाहेर येते सीता म्हणते माझ्याजवळ देण्यासारखे काहीही नाही महाराज तिला सांगतात तू ज्या ठिकाणी बसली आहेस तेथील वाळू हातावर दिली तरी चालेल सीता त्याप्रमाणे करते व तात्काळ हात अदृश्य होतात त्याच वेळेस राम तिथे येतो व सीतेला म्हणतो तू हे काय केलेस माझ्या वडिलांच्या हातावर वाळू ठेवलीस ती म्हणते असे करण्यास महाराजांनीच सांगितले याला हा झाडावरचा कावळा ही गोमाता साक्ष आहे हे भिक्षुक साक्ष आहेत यमुना माता साक्ष आहे राम प्रथम कावळ्याला विचारतो हे खरे आहे का एक कावळा भगवान रामापुढे काहीही न बोलता गपचूप पुढे बसतो भिक्षुक गोमाता यमुना नदी सुद्धा शांत बसते सर्व काही यांच्या समोर झालेले असताना सुद्धा रामाच्या भीतीपोटी गपचूप बसतात सीता संतापते व म्हणते सत्य माहीत असूनही सांगायला तुम्ही कचरतात मला खोटी पाडतात मी तुम्हा सर्वांना शाप देते कावळ्या तू बाहेरून तसा आतून सुद्धा काळा आहेस आजपासून लोक तुला अवलक्षणी समजतील तुझे दर्शन अपशकून समजतील गो माते तू एवढी पवित्र तू पण तशीच तुला शाप देते तुझ्या पवित्र तोंडाने घाण खाशील तुला लोक अपवित्र समजतील भिक्षुक तू ब्राह्मण सुद्धा, असा वागला तू आयुष्यभर भिकारी राहशील यमुने माते तुझ्या उदरातून माझ्या ससुरांचे हात आले होते तरी तू गप्प बसली मी तुला शाप देते डाव्या बाजूपर्यंत व उजवे बाजूपर्यंत माझी नजर पोचेल तिथपर्यंत तुझे पात्र कोरडे पडेल एवढे सर्व होईपर्यंत राम शांत बसलेला असतो सीतेने संतापून एवढे जळजळीत जल शाप दिल्याचे पाहून रामाला वाटते सीतेचे म्हणणे खरे आहे मग तो कावळा गाय भिक्षुक व नदीला विचारतात तुम्ही सर्वजण असे का वागलात चौघे म्हणतात भगवंता तुमच्यासमोर आम्ही काय बोलणार म्हणून आम्ही गप्प बसलो राम म्हणतो केवळ माझ्यामुळे तुम्हाला शाप मिळाले आहेत ते मी सीतेला परत घेण्याची विनंती करतो पण सीता शाप परत घेण्यास साप नकार देते शेवटी राम म्हणतो यावर उपशाप दे सीता कावळ्याला म्हणते जरी लोक तुला अवलक्षणी समजत असतील तुझे दर्शन अपशकून समजतील मी तुला उपशाप देते तरीसुद्धा लोक दहाव्या व तेराव्याला वर्ष श्राद्ध्याला पितृ पंधर पित्रांच्या नावाने नैवेद्याचे ताट ठेवतील तुला आग्रहाचे आमंत्रण देतील या दिवशी तू जेवल्याशिवाय ते जेवणार नाहीत म्हणून आपण दहाव्या व तेराव्या श्राद्ध्याला व पितृ पंधर कावळा शिवण्याची वाट पाहतो शीता गाईला म्हणते जरी तू तोंडाने घाण खाशील मी तुला उपशाप देते की तरीसुद्धा लोक तुझी पूजा करतील पण पाठीमागून म्हणून गायीची पूजा किंवा नमस्कार पाठीमागून करतो सीता भिक्षुकाला म्हणते तू आयुष्यभर भिकारी राहशील पण मी तुला उपशाप देते ज्यावेळेस तुझ्या घरात लग्न वगैरे कार्य निघाले त्यावेळेस तुला धर्मकार्याचे काम मिळेल व तुझ्या घरातले कार्य पूर्ण होईल सीता यमुनेला म्हणते उजव्या व डाव्या बाजूपर्यंत माझी नजर पोचते तिथपर्यंत तुझे पात्र कोरडेच राहील पण मी तुला उपशाप देते की लोक येऊन क्रियाक्रम करतील त्यांना परत क्रियाक्रम करण्याची गरज भासणार नाही आज आपण पाहतो की यमुना नदीचे पात्र मध्यभागी कोरडे आहे कर्ण हा सूर्याचा पुत्र होता पण कर्णाच्या जन्मावेळी त्याच्या आईने त्याला सांगितले होते त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्यात सुतपुत्र म्हणून ओळखले गेले जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यात त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही परंतु तो एक पराक्रमी योद्धा आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता कर्णाने अनेक गोष्टीचे दान केले होते जसे की सुवर्ण रत्न चांदी हिरे मोती आणि इतर संपत्ती परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे ही कथा कर्णाच्या मृत्यूनंतरच्या प्रसंगाशी संबंधित आहे आणि त्यातून त्याच्या प्रायचित्ताची आणि पितृपक्षाची उत्पत्ती स्पष्ट होते कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्वपूर्ण आणि भावनिक घटना आहे कर्ण हा एक महान योद्धा होता परंतु महाभारताच्या युद्धात कर्ण कौरवांच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबतच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला त्यानंतर कर्णाचे जीवन संपले आणि त्याचा आत्मा स्वर्गात गेला जिथे त्याला योग्य ते फळ मिळाले परंतु तिथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली स्वर्गात त्याला जेवणासाठी सोनं चांदी आणि विविध रत्ने दिली गेली पण ताटात अन्नाचा एकही कण दिला गेला नाही तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की मी इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही तो खूप निराश झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाजवळ गेला त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले हे महाशक्ती दानवीर कर्ण स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना, ना। यावर कर्ण म्हणाला हे इंद्रदेव मला भूक लागली आहे आणि इथे माझ्या ताट्यात अन्नाऐवजी सुवर्णमुद्रा रत्न हिरे मोती वाढले जात आहेत तर इतर लोकांना विविध प्रकारचे स्वादिष्ट अन्न वाढले जात आहे मग याचे तुम्ही मला कारण सांगू शकता का की माझ्यासोबत इथे असे का व्यवहार केले जात आहेत यावर इंद्रदेवाने त्याला सांगितले की याचे मूळ कारण आहे जे तुझ्या कर्माशी जोडले गेले आहे मनुष्य आपल्या जीवन काळात जितके दान पुण्य करतो तितकेच तो मेल्यावर त्याच्या आत्म्याला ते प्राप्त होते पण हे इंद्रदेव मी तर माझ्या आयुष्यात नेहमीच दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही हे तुम्हाला देखील माहीत आहे यावर इंद्रदेव म्हणाले मला माहीत आहे कारण तू तुझ्या तु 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 आयुष्यात आजवर खूप दान केले आहे पण तू कधीच अन्नदान केले नाही व तुझ्या पूर्वजांना त्यांच्या मृत्यूनंतर कधीच अन्नाचा घासही दाखवला नाहीस त्यामुळे तुला इथे अन्नाऐवजी सोनं आणि रत्ने मिळत आहेत हे ऐकल्यावर कर्णाला खूप वाईट वाटले आणि तो इंद्रदेवाला म्हणाला हे इंद्रदेव मला याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करावे मग इंद्रदेवांनी कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे जो पितृ पक्षाच्या काळात आपल्या पित्रांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे छोटे गोळे जे काळे तीळ ज्वारी गहू आणि इतर धान्य वापरून बनवले जातात या पिंडेद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत्य व्यक्तींच्या आत्म्याला मोक्ष मिळावा तसेच त्यांचा पुढील प्रवास सुखकर व्हावा त्यासोबतच आपल्या नातेवाईकांनाही जेऊ घातले जाते त्यानंतर इंद्रदेवांनी कर्णाला पंधरा दिवसाच्या अवधीवर पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली जेणेकरून कर्ण त्याच्या पूर्वजांना भोजनदान करू शकेल आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्वात महत्वाचे पुण्य कर्म आहे आणि ते त्याने आपल्या आयुष्यात कधीच केले नव्हते कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर परत पाठवावे जेणेकरून तो आपल्या पित्रांसाठी अन्नदान करू शकेल कर्णाच्या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवले या काळात कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पित्रांसाठी अन्नदान केले आणि श्राद्धविधी केले त्याच्या या अन्नदानामुळे त्याच्या पित्रांची आत्मा तृप्त झाली आणि त्यालाही आत्मशांती मिळाली कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा सुरू झाली पितृपक्षात पंधरा दिवसाच्या कालावधीत आपल्या पित्रांना पिंडदान आणि अन्नदान त्यासोबतच जल अर्पण करून त्यांना शांती दिली जाते पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी समर्पित असतो आणि त्या दरम्यान केलेले श्राद्धविधी हे अत्यंत पुण्यकारक मानले जातात अशाच एका पौराणिक कथेनुसार आपण आणखीन एक कथा पाहणार आहोत एका गावात एक सावकार राहत होता त्याला दोन मुलं होती मोठ्या मुलाचे नाव इंद्रसेन होते आणि धाकटेचे नाव धर्मसेन होते सावकाराने आपल्या दोन्ही मुलांची लग्न मोठ्या केले होते त्यामुळे त्यांना आता कसलीच चिंता राहिली नव्हती ते आपले जीवन भगवंताच्या स्तुतीमध्ये आरामात जगत होते पण एके दिवशी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्या सावकाराचा मृत्यू होतो आणि त्या कुटुंबावर शोककळा पसरते त्यानंतर दोन तीन महिने असेच निघून जातात आणि हळूहळू त्या दोन्ही भावांमध्ये संपत्तीवरून वाद होण्यास सुरुवात होते धर्मसेनच्या मोठ्या भावाची पत्नी जरा आगावच होती आणि ती संपत्तीची लोभी होती त्यामुळे ती दोन्ही भावांमध्ये फूट पाडते आणि दोन्ही भावांना एकमेकांपासून वेगळे करते त्यामुळे सावकाराचे घर आता मोठ्या भावाकडे म्हणजेच इंद्रसेनकडे गेले होते त्यामुळे धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने शेतात झोपडी बांधून राहण्याचा निर्णय घेतला आणि शेतात एका आंब्याच्या झाडाखाली झोपडी बांधून राहू लागले इंद्रसेनकडे आता मोठा वाडा अनेक कारभार आणि अने धनसंपत्ती होती परंतु त्याला आपले धार्मिक कर्तव्य पार पाडणे महत्त्वाचे वाटत नव्हते तर धर्मसेन हा गरीब आणि साधा होता त्याच्याकडे फार काही संपत्ती नव्हती पण त्याच्या हृदयात मोठी धर्मभाव आणि करुणा होती मग बघता बघता अशातच वडिलांच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण होत आले आणि पितृपाठाचे दिवस चालू झाले तेव्हा भोट्याची पत्नी तिच्या पतीला म्हणाली तुमच्या वडिलांचे आपण पित्र जेवायला घालू जेणेकरून माझ्या माहेरची लोक येतील आणि काही इतर नातेवाईक देखील येतील तर ते आपली संपत्ती पाहून आपल्यावर खूप खुश होतील यावर तिचा पती इंद्रसेन म्हणाला कशाला उगीच खर्च करायचा नाहीतरी सर्वांना माहीतच आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे यावर त्याची बायको म्हणाली पण आपल्या इथे तर कोणीच नातेवाईक येत नाहीत मग आपण आपली संपत्ती नातेवाईकांना दाखवणार तरी कशी मग तिचा पती म्हणाला तुला एकटीला इतका स्वयंपाक करता येणार नाही त्याला खूप मोठा स्वयंपाक करावा लागतो विविध प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात हे सर्व तू एकटी कसे करणार यावर त्याची पत्नी म्हणाली पितृ जेऊ घालणे हे फक्त तुमचंच कर्तव्य आहे का तुमच्या भावाच्या बायकोला मदतीला बोलवून घेते तुम्ही त्याची काळजी करू नका ही गोष्ट इंद्रसेनला पटली आणि ते दोघे धर्मसेनच्या घरी गेले आणि त्यांना दुसऱ्या दिवशी पित्राला येण्याचे सांगून आले त्यानंतर इंद्रसेन आपल्या सासरवाडीतील लोकांना पित्राचे आमंत्रण देऊन आले मग दुसऱ्या दिवशी धर्मसेनची पत्नी सकाळी पहाटेच स्वयंपाक करण्यासाठी आपल्या जावेच्या घरी गेली आणि अकरा वाजेपर्यंत तिने संपूर्ण पित्राचा स्वयंपाक तयार केला मग तिच्या जावेच्या माहेरची लोकं आले जेव्हा धर्मसेनची पत्नी आपल्या घराकडे निघाली कारण तिला सुद्धा पित्राचा स्वयंपाक करायचा होता ती जाताना तिला कोणीच अडवले नाही पण घरी गेल्यावर तिने पाहिले की घरात कुठलेच सामान नाही मग तिने आपल्या पतीला दूध आणि तांदूळ आणायला सांगितले त्यानंतर धर्मसेनच्या पत्नीने दुधापासून खीर बनवली आणि तांदळाचा पिंडदान करण्यासाठी भात शिजवला तिकडे जेव्हा जेवणाचा टाईम झाला तेव्हा इंद्रसेनच्या घरी त्यांचे पित्र आले पित्रांनी पाहिले की इंद्रसेनच्या सासरवाडीतील लोक मस्त जेवणाचा आस्वाद घेत होते घरातील मृत्य व्यक्तींच्या ना कुठलाच फोटोला हार घातला होता ना पिंडदान केले होते न कावळ्याला नैवेद्य दाखवला होता ते पाहून पित्र निराश झाले आणि तेथून ते, ते धर्मसेनच्या घरी आले तिथे त्यांना त्यांच्या मनासारखे भोजन मिळाले नाही पण खीर आणि पिंडदान केल्यामुळे ते धर्मसेनवर प्रसन्न झाले त्यानंतर सर्व पित्र वरती एका ठिकाणी भेटले आणि ते एकमेकांना विचारू लागले की आपल्या वंशाकडे काय भोजन केले तेव्हा धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांनी आपल्यावर आलेला प्रसंग सांगितला मग त्या लोकांनी धर्मसेन आणि इंद्रसेनच्या पूर्वजांना सांगितले की जर धर्मसेनच्या घरी संपत्ती असते तर तुम्हाला मनासारखे भोजन मिळाले असते आणि आणि हा प्रसंग तुमच्यावर आला नसता यावर धर्मसेन इंद्रसेनच्या पूर्वजांनी धर्मसेनच्या घरी धनधान्य लाभावे सुख संपत्ती नांदावी असा आशीर्वाद दिला धर्मसेन आणि त्याची पत्नी जेवत असताना अचानक त्यांच्या समोर जमिनीतून एक सोन्या नाण्यानी भरलेली घागर वर आली ते पाहून त्या पती पत्नींना खूप आनंद झाला आणि त्यांच्या लक्षात आले की आपले पित्र आपल्याला पावले आहेत ते आपल्यावर खुश झाले आहेत त्यानंतर धर्मसेन खूप श्रीमंत झाला मात्र तिकडे इंद्रसेनचे आता वाईट दिवस चालू झाले होते त्याच्या घरात अडचणी सुरू झाल्या व्यवसायात घसरण झाली आणि त्याचे कुटुंब संकटात आले त्याने अनेक उपाय केले पण काहीही सुधारणा झाली नाही हळूहळू त्याची सर्व संपत्ती निघून गेली आणि ते पूर्ण कर्जात बुडाले जेव्हा पुढच्या वर्षी पित्रपाठ चालू झाले तेव्हा धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या पूर्वजांचे खूप मोठे पित्र घातले आणि त्यात आपला भाऊ आणि बहिणीलाही सहभागी केले व आपल्या पूर्वजांना संतुष्ट केले मग त्याच्या पुढील वर्षी धर्मसेन आणि त्याच्या पत्नीने आपल्या मोठ्या भावाला आणि त्याच्या पत्नीला पित्रांचे श्राद्ध विधी कसे करायचे हे शिकवले त्यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रसेन आणि त्याच्या पत्नीने विधिवत पूर्ण आपल्या पूर्वजांचे पित्र घातले त्यानंतर हळूहळू त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागले त्यासोबतच त्यांच्या व्यवसायात सुधारणा झाली आणि कुटुंबातील समस्या दूर झाल्या त्या पती पत्नीला समजले की पित्रांचे आशीर्वाद आणि धर्माच्या पालनाचे महत्व किती आहे ही कथा सांगते की संपत्ती आणि ऐश्वर महत्त्वाचे असले तरी धार्मिक कर्तव्य आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करणे हे अधिक महत्त्वाचे आहे गरीब असलं तरी योग्य मार्गाने वागणे आणि दुसऱ्यांना मदत करणे हे जास्त मूल्यवान आहे पितृपक्ष हिंदू धर्मातील एक विशेष कालावधी आहे जो आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित असतो हा काळ भाद्रपद महिन्याच्या शुल्क पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत चालतो साधारणपणे पितृपक्ष पंधरा दिवसाचा असतो या काळात लोक आपले पितृ म्हणजेच पूर्वज यांच्यासाठी श्राद्ध अर्पण करतात आणि पिंडदान करतात मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा त्याच्या आत्म्याला त्यांनी केलेल्या कर्मानुसारच नवीन जन्म प्राप्त होतो किंवा मोक्षप्राप्तीचा मार्ग भेटतो आपल्या केलेल्या कर्मानुसारच एकतर त्याला वैकुंठ प्राप्त होते किंवा स्वर्गलोक किंवा तो नरकात जातो किंवा त्याला नवीन शरीर प्राप्त होते परंतु ज्या आत्म्याचा काही निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत ती आत्मा पितृलोकात आपले निवास करते जोपर्यंत तिचा काही निर्णय घेतला जात नाही परंतु पित्रपाठाच्या या पंधरा दिवसासाठी आर्यमा स्वामी हे पित्र लोकांचे द्वार खोलतात त्यावेळी सर्व पित्र आपल्या प्रियजनांना भेटायला पृथ्वी लोकवर प्रवेश करतात आणि एक वर्षासाठी लागणारे जल व भोजन जे त्यांच्या कुटुंबाद्वारे नैवेद्य म्हणून त्यांना दिले जाते जे लोक आपल्या पित्रांना म्हणजेच पूर्वजांना या पितृपक्षात विनयपूर्वक आव्हान करून त्यांना भोजन प्रदान करतात त्यांचे पित्र अत्यंत प्रसन्न होतात जेव्हा पित्र तृप्त आणि प्रसन्न होऊन पुन्हा पित्र लोकात जातात तेव्हा त्यावेळी ते ते आपल्या प्रियजनांना कुटुंबाला आशीर्वाद देऊन जातात ज्यामुळे त्यांचे सर्व दुःख दूर होतात आणि कुटुंबात शांती राहते त्यासोबतच त्या कुटुंबातील दरिद्रता नष्ट होते तसेच जे लोक आपल्या पित्रांना जल भोजन पिंडदान करत नाही त्यांचे पित्र पूर्वज पृथ्वी लोकातून उपाशीच लोकात परततात आणि ते निराश व असंतुष्ट होतात त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्या कुटुंबाला पितृदोषाला सामोरे जावे लागते जसे की सतत घरात कोणी ना कोणी आजारी पडणे कमवलेला पैसा न टिकणे व्यवसायात नुकसान होणे मुला मुलींचे लग्न न होणे अशा अनेक परिस्थितींना त्यांना सामोरे जावे लागते पित्र लोकांच्या देवतेचे नाव आर्यमा स्वामी असे आहे आणि कावळा हे त्यांचे वाहन आहे पित्रांच्या दिवशी कावळ्याला आव्हान केले जाते असे मानले जाते की जोपर्यंत कावळा त्या नैवेद्याला शिवत नाही तोपर्यंत आपल्या पित्रांनी भोजन केले नाही असे मानले जाते कावळा आपल्याद्वारे दिलेले भोजन आपल्या पूर्वजापर्यंत म्हणजेच आपल्या पित्रापर्यंत पोहोचवतो या दिवशी कुत्र्याला सुद्धा नैवेद्य चारला जातो कारण कुत्रा यमराजाचा दूत मानला जातो आणि त्याला पित्रांचे संदेशवाहक म्हणून पाहिले जाते त्यासोबतच या दिवशी गायीलाही नैवेद्य चारला जातो कारण गाय ही हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानली जाते गायीत सर्व देवी देवतांचा वास असतो ज्याची परिस्थिती चांगली आहे त्यांनी या दिवशी एकवीस लोकांना जेऊ घातले पाहिजे मध्यम वर्गीय यांनी कमीत कमी चार ते पाच लोकांना जेऊ घातले पाहिजे जर एखादा खूपच गरीब असेल तर त्यांनी आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक ग्लास पाणी ठेवून त्यांचे स्मरण केले पाहिजे कर्ज घेऊन पित्रपाठ केले नाही पाहिजे त्यामुळे आपले पित्र निराश होतात आपल्या योग्यतेनुसारच पित्रपाठ केले पाहिजे पितृपक्षाच्या थाळीमध्ये डाळ वडे उडीद डाळ वडे, आळू वडे, आळूवडी आणि कांदा भजी पाटवडी तांदळाची खीर कढी आमटी भात कुरडई पापड असते त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी बटाटा भजी लाल भोपळा भाजी गवार भाजी भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो पितृपक्षाच्या थाळीमध्ये कडी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रातानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात काही ठिकाणी कांदा लसून विहिरीत स्वयंपाकही केला जातो आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही दोन भाऊ आहोत किंवा तीन भाऊ आहोत मग पितृदोष मलाच का त्याचे कारण असे आहे की आपल्या पूर्वजांना ज्याचा लळा असतो किंवा त्यांनी ज्याला सर्वात जास्त दिलेले असते पित्रांनाही त्याच व्यक्तीकडून आशा असते त्यामुळे त्या व्यक्तीच्या मागे पितृदोष लागतो आणि ज्याच्या मागे पितृदोष लागतो त्याने हा एक उपाय करावा तो म्हणजे फुलपात्रात पाणी घेऊन त्यात दोन तीन थेंब गंगाजल टाकावे आणि ते नित्यनियमितपणे सोळा दिवस महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे ज्या दिवशी आपण एखादा उपवास पकडतो त्या दिवशी आपल्याला जर रडू येत असेल किंवा आपली चिडचिड होत असेल तर आपण समजून जायचे की आपले पित्र उपाशी आहेत त्यासोबतच रात्री झोपल्यावर जर आपल्याला दोन तीन तासाच्या आतमध्ये जाग येत असेल आणि जाग आल्यावर आपल्याला काही खाऊशी वाटत असेल किंवा पाणी पिऊशी वाटत असेल तर आपण समजून जावे की आपले पित्र उपाशी आहेत किंवा ते तहनेने व्याकुळ आहेत या कथेतून हे शिकवले जाते की अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचे दान आहे कारण ते आत्म्याच्या तृप्तीसाठी आवश्यक असते पितृपक्षाच्या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून देणे त्यांच्यासाठी अर्पण आणि अन्नदान करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबात सुख शांती व समृद्धी येते तर मंडळी कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद